सर्वांना नमस्कार. तर I am P प्रश्न जे आहेत मराठी साहि मराठी साहित्यातील जे टी सी एसने विचारलेले आहे त्या प्रश्नाची आपण माहिती घेऊया. तर टी सी एसनं जे परीक्षेला विचारलेले आतापर्यंतचे प्रश्न आहेत जे लेखक आणि साहित्यिक, तर ते प्रश्न इथं आपण घेतलेले आहेत. तर त्या प्रश्नाची आपण थोडक्यात माहिती घेऊया. बघा, पांगिरा ही कादंबरी कोणी लिहिली? तर विश्वास पाटील यांनी पांगी पांगिरा ही कादंबरी लिहिली. स्मृतिचित्र हे आत्मचरित्र कोणी लिहिले? तर लक्ष्मीबाई टिळक यांनी स्मृतिचित्र हे आत्मचरित्र लिहिले. युगांत या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर डॉक्टर इरावती कर्वे जे आहेत त्या युगांत या पुस्तकाच्या लेखिका आहेत. त्यानंतर स्मरणगाथा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? गोपाळ गण गोपाळ निळकंठ दांडेकर हे स्मरणगाथा या पुस्तकाचे लेखिका आहेत. जेव्हा माणूस जागा होतो हे पुस्तक कोणी लिहिले? तर गोदावरी परुळ परुळेकर यांनी जेव्हा माणूस जागा होतो हे पुस्तक लिहिले. लेखक आनंद यादव यांनी लिहिलेले प्रसिद्ध पुस्तक कुठले? तर झोंबी हे पुस्तक जे आहे डॉक्टर लेखक आनंद यादव यांनी लिहिले. व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पु ल देशपांडे जे आहेत ते व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखिका आहेत लेखक आहेत. शिशिरागमय हा काव्यसंग्रह कोणत्या कवीचा आहे? तर बा सी मर्ढेकर हे प्रसिद्ध मराठी कवी आहेत, त्यांचा शिशिरागमय हा काव्यसंग्रह आहे. पुनर्जन्म ही कादंबरी कोणी लिहिली? तर साने गुरुजींनी पुनर्जन्म ही कादंबरी लिहिली. छावा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर शिवाजीराव सावंत हे छावा या कादंबरीचे लेखक आहेत. आणि अग्निपंख हे आत्मचरित्र कोणाचे आहे? Doctor A P J Abdul Kalam यांचे अग्निपंख हे आत्मचरित्र आहे. त्याप्रमाणे असेच जे आहेत ते टी सी एसला महत्वाचे प्रश्न I am P जे आता येऊन गेलेले आहेत ते आपण पाहिले. असेच आपण व्हिडिओ पाहणार आहोत. तर आमचे चॅनल आवडले तर तुम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सतत आमच्याबरोबर असेच राहा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब.